चला बघा, उद्यापासून आपलं नववर्ष सुरू होतोय, नवीन वर्ष सुरू होतोय, हे की नाही? म्हणजे चैत्र महिना सुरू होतोय उद्यापासून. काय सुरू होतोय? चैत्र महिना, हे ना? तर चैत्र महिन्याच्या तुम्हाला सर्वांना, नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. म्हणा तुम्ही धन्यवाद.
धन्यवाद.
चला, नवीन वर्षाच्या शुभेच्छा, शुभेच्छा. वर्षाचं काहीतरी ठरवावं लागणार आहे तुम्हाला. हं? आता आपण असं करू, तुम्ही मम्मीला किंवा पप्पांना काय त्रास देता ते मी विचारणार आहे, थांबा. आणि मग नवीन वर्षाचा आपण असं ठरवू की तो त्रास मम्मीला द्यायचा नाही, पप्पांना द्यायचा नाही.
नाही.
ठीक आहे? हा. पप्पांना काय त्रास देतो?
मी दिनभर खेळता.
हं?
दिनभर खेळतो मी.
हं, मग आता नवीन वर्षाचं काय ठरवशील?
मी कमीच खेळणार.
कमी खेळणार, बरोबर, व्हेरी गुड. काय ग बानू, संस्कृती, तुम्ही काय त्रास देता का मम्मी पप्पांना?
काय नाही.
काहीच नाही. हा, तुम्ही बोलता गुन्ह्या मुन्न्या, तुम्ही बोलता गुन्ह्या मुन्न्या, काहीच त्रास देतीच नाही म्हणे. हा, वा वा वा, असं होतं का? उशिरा उठते ना तू. काय त्रास देतो?
माझी मम्मी मालकनगर जाते ना, माझी मम्मी मालकनगर जाते ना, मग काय बी खाणं येते ना, मग माझे भाऊ आणि मी लढाया करता खाणं.
हम्म. बरोबर. हा, मग आता नवीन वर्षाचं काय ठरवणार?
दोन्ही खाणार.
दोन्ही जण खाणार. हा, ब एक घास, एक दोन घास तुझ्या भावाला बी गेला तर काय हरकत आहे का?
नाही.
एक दोन घास तुम्ही भाऊने बी जास्त खायली ना. हा, काय वेग आहे मग, आपलाच भाऊ आहे ना. हा, आता
खेळतो.
खेळतो. मग आता नवीन वर्षाचं काय ठरवशील?
अभ्यास.
अभ्यास करशील, अरे वा, आणि कमी खेळशील. हा, तू काय त्रास देतो बेटा मम्मी पप्पांना?
हा. पैसे मागतो.
पैसे मागतो. मग आता रोज पैसे मागतो, आता रोज मागशील का?
नाही.
नाही. हा, नवीन वर्षाचं ठरवायचं. हा, व्हेरी गुड.